महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यास येणाऱ्या लाखो शिवभक्तांसाठी सुरक्षा आणि स्वागतासाठी रायगड पोलीस प्रशासन सज्ज आहे, असं पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी सांगितलं. दिनांक 5 आणि 6 जून रोजी तारखेनुसार आणि 8 आणि 9 जून रोजी तिथीनुसार किल्ले रायगडवर शिवराज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्याच्या अनुषंगानं रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि जिल्हा प्रशासन यांची नियोजनपर संयुक्त बैठक घेण्यात आली. त्या अनुषंगानं किल्ले रायगडवर पाहणी देखील करण्यात आली आहे. पाचाड आणि किल्ले रायगड परिसरात वाहतूक व्यवस्था आणि सुरक्षेच्या दृष्टीनं पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. लाखो शिवभक्तांच्या सुरक्षिततेसाठी आणि सोयीसाठी जय्यत तयारी केली आहे. सोहळ्यादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पूर्वतयारी करण्यात येणार आहे. 1,500 पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांचा बंदोबस्तात सहभाग आहे.
5 आणि 6 जूनला तारीख अनुसार आणि 8 आणि 9 जूनला तिथी अनुसार शिवराज्याभिषेकचा सोहळा आयोजित केला जात आहे. या दोन्ही तारीख जे आहे याविषयी पोलिसांची आणि प्रशासन यांची मल्टिपल मीटिंग्ज आणि व्हिजिट रायगड किल्ल्यावरती आणि खाली पाचाड आपलं जे आहे महाड तिथे झालेली आहे. ट्रॅफिकची व्यवस्था असू द्या किंवा बंदोबस्त व्यवस्था असू द्या, आपले जे शिवभक्त येत आहेत त्यांच्यासाठी जे काही सोय सुविधा पाहिजे ते असू द्या, हे सर्वबद्दल डिटेलमध्ये आढावा घेण्यात आलेला आहे. जवळपास 1500 पोलीस कर्मचारी आणि अधिकारी या बंदोबस्तचा भाग राहणार आहे. याच्यात दुसरे जिल्ह्यातून पण अधिकारी आणि कर्मचारी मागितलेले आहे आम्ही आणि याच्यात SRPF आणि जी रायट कंट्रोल पोलीस आहे हे पण याचा भाग असणार आहे. हे आतापर्यंतची आमची तयारी झालेली आहे. आम्ही एकदम सुसज्ज आहोत सर्व शिवभक्तांना स्वागत करण्यासाठी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.